हॅलो गाईज, नमस्कार. Welcome back to Teju to learn. Jai Shri Krishna everyone. So आज आपण पाहणार आहोत गेल इंडिया अ, मध्ये अ, गेल इंडियामध्ये काही पदांसाठी वॅकन्सीज निघालेले आहेत. याच्यामध्ये जे महसूल विभागामधून निवृत्त अधिकारी असतील त्यांच्यासाठी ही स्पेशली वेकन्सी आहे. याच्यामध्ये अ, जे निवृत्त अधिकारी आहेत महसूल विभागामधून, ते कंत्राटी पद्धतीने त्यांना हायर करण्यात येणार आहे. एकूण ही अठरा पदं आहेत. याच्यामध्ये ना जे अ, तलाठी असतील, नायब तहसीलदार असेल, तहसीलदार असेल, अ, मंडल अधिकारी असेल, सो अशा प्रकारची ही पदं आहेत. आणि हे जे निवृत्त महसूल अ, महसूल अधिकारी आहेत त्यांची रिक्रुटमेंट या पदांवरती करण्यात येणार आहे. आणि अ, जी वेकन्सी आहे ती स्पेसिफिक नागपूर येथे असणार आहे. आणि त्याच्यामध्ये अ, नागपूर आहे, गोंदिया आहे, भंडारा आहे, तारसर्ली आहे. सो ही जी प्लेसेस आहेत इथे ही भरती असणार आहे. एकूण अठरा पदं आहेत. आणि अ, त्याच्यानंतर जे निवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्यासाठीच ही वेकन्सी आहे. आणि अ, जे फॉर्म आहे ते ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला भरायचे आहेत. कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन तुम्हाला फॉर्म किंवा फीज वगैरे पे नाही करायची आहे. सो नागपूर येथे अ, नागपूर येथे रामदास नगर रामदास नगरमध्ये त्यांचं जे ऑफिस आहे गेल इंडियाचं, तिथे तुम्हाला फिजिकली हे फॉर्म सबमिट करायचे आहेत. आणि त्यानंतर तुमची तिथे अ, जे काही डॉक्युमेंट्स वगैरे प्रोसेस असेल ते सर्व तिथे होणार आहे. सिलेक्शन प्रोसेससुद्धा तिथे होणार आहे. सो जे कोणी महसूल विभागामधून निवृत्त कर्मचारी असतील, सो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचा पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा एक अपॉर्च्युनिटी मिळेल, एक काम करण्याची संधी मिळेल. आणि इथे कोणत्याही प्रकारचे एफर्ट्स नाही आहेत किंवा तुम्हाला एक्झाम वगैरे क्लिअर करायची नाही आहे. ऑलरेडी तुम्ही अ, काम जे केलेलं असेल त्यामध्ये तुम्हाला एक चांगली चांगल्या पदावरती जाण्याची एक अपॉर्च्युनिटी मिळत आहे. सो जास्तीत जास्त त्याचा बेनिफिट घ्या. आणि thank you so much guys. आणि माझ्या या Teju to Learn या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you so much.